मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतराला शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, देवीचे गण असो, अशी गुपित सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवर झाल्या माणसांकडून, गुरूंकडून आणि लोकांना आलेले अनुभवावरून आम्ही माहिती सांगत असतो. आणि तुम्ही कुठल्याही देवादिकांच्या माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे म्हणून सर्वप्रथम देवांच्या माहिती शोधून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुमच्या सगळ्या लक्षात यावं आणि देवपूजा काय असते हे तुम्हाला कळावे म्हणून आम्ही झुंजत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिलं नाही पाहिजे. मित्रांनो, चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, यांच्याविषयी देखील डीपमध्ये माहिती सांगणार, रिसर्च करून, अभ्यास करून माहिती सांगणार शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल हे मात्र लक्षात ठेवा. अशा बारीक ना बारीक गोष्ट तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्ही ह्या चुक्या करू नयेत आणि देवाचा म्हणा कुठली विधी करत असाल, मंत्र जप करत असाल, एखादी साधना करत असाल, ध्यान करत असाल, ह्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के पोचावा आणि देवीपर्यंत पोचावा, देवांपर्यंत पोचावा म्हणून आम्ही तुम्हाला काय ना काय बारीक ना बारीक गोष्टी सांगत असतो. त्या चुक्या तुम्ही करू नयेत म्हणून हे मात्र लक्षात ठेवा. असं तुम्हाला कुठलाही युट्यूब चॅनलवाला सांगणार नाही किंवा तुमचा गुरु देखील तुम्हाला सांगणार नाही. मित्रांनो, बावन्न प्रकारच्या जडीबुटींची माहिती दिली, उद्यांची माहिती दिली, बावन्न चेड्या गोट्यांची नावे त्यांची माहिती दिली, देवांचा असो देवींचा असा गुपित इतिहास तुम्हाला मी सांगितला, जेणेकरून कुणालाही माहित नसावा असा इतिहास सांगण्याचं कार्य मात्र करत असतो आणि तुम्हाला माहिती देण्याचं देखील आमचं चॅनल हे काम करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांनी मला प्रश्न केला, दादा आमच्या दिव्यामध्ये जेव्हा आम्ही देवीला दिवा अर्पण करतो, दिवा लावतो, तर आमच्या दिव्यामध्ये काही फुल येतात, काय काय बदामी आकार येतो, तर काय काहींचं असं म्हणणं असतं की त्याच्यामध्ये मला देव दिसतो. तर मग हे खरं आहे का? देवासमोर लावलेल्या दिवावर फुल येणं हे कशाचं संकेत असू शकतं? तर मित्रांनो, चला वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. नेमकं हे देवी शक्तीचं प्रतीक असतं काय एक प्रकारचं मित्रांनो, हे देखील मी तुम्हाला सांगणार. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. हिंदू धर्मात पूजेला विशेष महत्व दिलं आहे. जवळपास सर्व घरांमध्ये रोज पूजा केली जाते. यावेळी दिवा नक्कीच लावला जातो. त्याशिवाय पूजा अर्पण केल्याचे सांगितले जाते. अशा स्थितीला दिवा लावताना ज्याच्या ज्योतीला विविध प्रकारचे आकार तयार होत असल्याने तुम्ही अनेकदा पाहिले असाल मित्रांनो, तेव्हाच पटी एका फुल बनते. चला तर मग जाणून घेऊया मित्रांनो, देवाच्या दिव्याला फुल का येतो, ह्याचा अर्थ काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर जेव्हा आपण दररोज पूर्व भक्ती भावाने देवीची देवाची पूजा करतो तेव्हा आपल्याला देवीकडून किंवा देवाकडून किंवा चेड्या गोट्यांकडून अनेक संकेत मिळू लागतात.
यापैकी एक म्हणजे देवाच्या ज्योतीला फुलाची निर्मिती. तुमच्या दिव्यात ही अगदी फुल तयार झाले तर त्यामागे देवीचे किंवा देवांचे कोणतेही चिन्ह घडते आहे ते जाणून घे. दिव्यात फुल तयार होण्याचा अर्थ काय आहे? फुल होण्याचा अर्थ पूजेच्या वेळी दिव्यात फुल लावणे हे अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. हे प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत घडत नाही. याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमची उपासना भगवतापर्यंत पोहोचत आहे. याच्या वेळी दिव्यात फुल लावणे शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची उपासना देवीपर्यंत देवांपर्यंत पोहोचते असा समज आहे. तसेच देव तुमच्या उपासनेचे संकुष्ट आहेत असा देखील याचा समज आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दिव्याच्या ज्योतीला फुलाचा आकार तयार झाला तर देव तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचा कोणत्याही ना कोणत्या रोगन याचा अर्थ काढत असतात. दिव्यात फुल येणे म्हणजे देवीचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत, तसेच त्याच्या कृपेने तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तसंच मित्रांनो, चक्र बनणे म्हणजेच काय? दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीच्या दिव्याच्या ज्योतीला वर्तुळाचा आकार तयार झाला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यातील खूप आनंद आहे. त्याच्यानंतर काही काही वेळेस बदामी आकार पडतो बघा देवाला. एक मी मित्रांनो माझ्या ग्रुपवर मी एक फोटो शेअर केला होता व अनेक ग्रुपवर मी फोटो शेअर केला होता की त्याच्यामध्ये दिव्या दिव्यात मध्ये मित्रांनो बदाम कलरचा अखंड दिवा लागला होता मला. तेव्हा बदाम कलरचा मित्रांनो लाल सर होता त्याच्यावर. तर काही लोक म्हणले, दादा तुम्हाला देव प्रसन्न आहे, देव तुमच्यावर प्रसन्न झालाय, काहीतरी देव संकेत देतोय. मग मित्रांनो काय काय वेळेस काय असतं माहिती आहे का, काही लोक देवाला न मानणारे लोक त्यांच्याही घरात काही दिवे लावलेले असतात. म्हणजे देवाला न मानणारे लोक वेगळ्याच पद्धतीनं देवाची पूजा न करणारे किंवा काही वामन पद्धती करत असतात, जसे की काही बली प्रकार देत असतात. काय काय लोक हे देवपूजा किंवा मूर्तीपूजा करत नसतात. तर काय काय लोकांमध्ये काय काय दिवे लावतात मित्रांनो, तरी सुद्धा असा प्रकार घडून येतो. म्हणजेच की जर तुमच्या घरामध्ये वाद असेल, तुमच्या घरामध्ये करणी असेल, भानामती असेल, तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणात त्रास चालू असेल, एखादी पीडा असेल, अडचण असेल, तरी सुद्धा मित्रांनो दिव्यामध्ये तुम्हाला वर्तुळ कलरचा आकार भेटून जातो. तर कधी कधी बदामी कलरचा आकार भेटून जातो, कधी कधी त्याच्यामध्ये फूल तयार होऊन जातं, गुलाबाचं फूल तयार होऊन जातं, आकृती वेगवेगळ्या प्रकारे दिसून येते. तर काय काय वेळेस भक्तांना असं वाटतं की खरंच माझ्यावर देव प्रसन्न झाला काय की, तर मित्रांनो तसं नव्हे. तर मी हे स्वतः प्रयोग केलेला आहे आणि काही लोकांनी मला सांगितलं असं काही नसतं. म्हणजेच की एक दिवा तुमचं ठरवू शकत नाही की देव तुम्हाला प्रसन्न आहे. म्हणजे की तुम्ही घरच्या बाहेर जाता, देवाला न मानणारे तुमचे कर्म जे आहेत, म्हणजे की तुम्ही कर्मकांड जे करता दिवसभरामध्ये, हे तुमचं कधीच चांगलं नसतं. म्हणजे की तुम्ही एखादा जनावर कापून खाताय, पोरीची छेड काढताय, मनामध्ये पाप आहे, पैशापोटी काही करत असाल आणि घरामध्ये रात्री तुम्ही दिवा लावत असाल, दिव्यामध्ये तुमचं फुल येत असेल, म्हणजेच की तुम्हाला देव प्रसन्न झाला असं नव्हे मित्रांनो.
तर मी स्वतः मित्रांनो काय काय वेळेस माझे काही मित्र आहेत मित्रांनो, ते देवांना मानत नाहीत मित्रांनो, ते देवाला मानत नाहीत, पण त्यांच्या घरामध्ये मित्रांनो मूर्तीपूजा न करता एक दिवा लावला जातो, अखंड दिवा लावला जातो, त्यांच्याही घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे फुल तयार होत. म्हणजे की ते देवाला न मानणारे लोक आहेत ते देखील मित्रांनो घरामध्ये मित्रांनो दिवा लावतात, त्यांच्याही दिव्यामध्ये फुल निर्माण होतं, तयार होतं. तर मग मित्रांनो त्यांना देखील देव प्रसन्न आहे का? मग देव देवाची तर पूजा करत नाहीत, मग ह्यांना कसं काय देव प्रसन्न झाला? म्हणजेच की दिवसभर मित्रांनो वाईट कर्म करणाऱ्यांना दिवा लावला, म्हणजेच की एके दिवशी काय झालं म्हणता येईल, म्हणजे तो पाप करतोय आणि त्याला आईनं म्हणलं की लेका जा दिवा लाव, तुला हजार रुपये मी देते, जा, त्यासोडून मी देणार नाही, मी कंटाळलेले आहे. मग ते मुलगा जातो, कधी न देवाला मानणारा दिवा लावतो आणि त्याच्यामध्ये फुल दुसऱ्या दिवशी तयार होतो आणि त्याची आई म्हणते अरे बापरे, इथं तर फुल तयार झालेलं आहे, मी युट्यूब चॅनलवर बघितलं होतं, काही लोकांनी सांगितलं की फुल लावलं म्हणजे देव प्रसन्न झाला, देवाचा संकेत भेटला. म्हणजे की त्याच्या आई देवपूजा करते, लावलं कोणी त्याच्या मुलानं, म्हणजे देव तिच्यावर नव्हे तर त्याच्यावर प्रसन्न झाला, हे असं गैरसमज. म्हणजे तिचं पोरगं दारू पेतय, कर्मकांड करतय, पोरी चढतय, म्हणजे त्याला देव प्रसन्न झाला असं नव्हे मित्रांनो. एक दिवा त्याच्यात येणारी आकृती तुम्ही किती मोठा भक्त आहे हे ठरवू नाही शकत कधीही, लक्षात ठेवा. टायमाला मित्रांनो तुम्ही विकल्प घेताय, म्हणजेच की शिवशंभूला तुम्ही गुरु मानत असाल किंवा दत्तात्रय महाराजांना कुळदेवताला तुम्ही गुरु मानत असाल आणि तुम्ही गुरु केला नसेल आणि यांना मानत असाल देवांना, तर कसं असतं मित्रांनो, त्यांना मानपान द्यावं लागतो आणि त्याच्यानंतर विकल्प करावा लागतो, दोन मिनिटं ध्यान करावं लागतं, त्यांचं नामस्मरण करावं लागतं. त्याच्यानंतर दिव्याला म्हणजेच की मित्रांनो दिवा हा विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि मित्रांनो अग्नीचं देखील प्रतीक मानलं जातं. म्हणजे की सर्व काही आपण काम करतो, जसे की गेरमाळ करत असेल तर अग्नी करतात, दिवा लावतात. दिवा हे मित्रांनो खूप प्राचीन काळापासून लागत आणणारी एक वस्तू आहे मित्रांनो, म्हणजेच की विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. ज्याच्या घरामध्ये सतत दिवा जळता असतो, सतत दिवा जळता असतो, त्याच्या घरामध्ये साक्षात विष्णू नांदत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तर मग हे दिव्याचं प्रतीक म्हणून आपण विष्णूंचं प्रतीक मानतो किंवा अग्निदेवतांचं प्रतीक म्हणून मानतो. एखादी शपथ घेत असतो, एखादं काही काम करत असेल तर आपण अग्नी प्रज्वलित करत असतो, एखादा हवन करत असेल तर अग्नी प्रज्वलित करत असतो आणि किती हावते आपण देवाला देत देत असतो तर त्या अग्निदेवता काय असतं देवांपर्यंत पोहोचवत असतो त्या अग्नीच्या स्वरूपात, कधीही लक्षात ठेवा. तर मग आता आपल्याला मला सांगा मित्रांनो, ज्याच्या घरामध्ये दलिंद्र लागलेले आहे त्याच्या पण घरामध्ये फुल बनते, पण त्याचं कधीही समाधान नाही, म्हणजे की देवताला कधीही प्रसन्न नाही. पण देव त्याला सांगतोय का? तसं नव्हे मित्रांनो. कसं झालेलं एक प्रकारचं ट्रेंड चालू आहे की एखादी वस्तू जर तुम्हाला काय वेगळे वाटत असेल तर लोकांना वाटतं देव मला प्रसन्न झाला, मग त्याचा बाजार करतात. युट्यूब चॅनलवाले भरपूर व्हिडिओ टाकत जातात की असं करा तसं करा. म्हणजेच की मित्रांनो तुमचे कर्म जरी घाण असले म्हणजे देव तरी तुम्हाला प्रसन्न, मग तुमच्या मनामध्ये भक्ती असो अथवा नसो, हे मात्र लक्षात ठेवा. तर जेव्हा मित्रांनो एखाद्या शंकर शिव शंभोच्या मंदिरामध्ये तुम्ही जाता, पिंडाला पिंडाला म्हणजेच की शिवशंभोला तुम्ही गुरु मानता, दत्तात्रय महाराजांना गुरु मानता, तर दिवा लावला जातो, अखंड दिवा लावला जातो.
त्याच्यानंतर विकल्प केला जातो, देवाला सांगितलं जातं, देवा तुम्ही माझे गुरु बनायला तयार आहात का? मी त्या पात्रामध्ये मी तयार आहे, मी सगळ्या गोष्टी त्याग करायला तयार आहे, काही गोष्टी मी खाणार नाही, तुमची सेवा करेन, अशा अशा गोष्टी मी करेन. त्या टायमाला दिव्याला सांगितलं जातं, विष्णूंना सांगितलं जातं, तेव्हा तो दिवा मित्रांनो अचानक बिना वाऱ्याचा तो दिवा हलतो. हे झाला चमत्कार, म्हणजे की तिथं वारं नाही काय नाही, म्हणजे अखंड दिवा आहे मित्रांनो. कधी नोट करा तुम्ही, जेव्हा त्याला वारं लागतं तेव्हाच तो दिवा हलतो. ज्या टायमाला तुम्हाला देव खरा प्रसन्न असेल, तुम्ही देवाची खरी मनाभावनामध्ये पूजा करत असाल आणि त्या देवाला तुम्ही मित्रांनो गुरु करत असाल, तर तो देवाची वात मित्रांनो अशी अशी हलती. हे स्वतः प्रत्यक्ष माझ्यासोबत घडलेलं आहे. हे गुपित विधी होती मित्रांनो, गुपित प्रश्न होता, तरी पण मी उघड्यास मी सांगितला. काय लोकांचं कसं असतं मित्रांनो, फुल आलं किंवा दिव्यामध्ये असं झालं, देव मला प्रसन्न झाला, मग दिवा एक ठरवू शकत नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजेच की तुमची भक्ती महत्वाची आहे. जो की माणूस मित्रांनो मरेपर्यंत माळ जप करत असतो, माळ जप करत असतो. अनेक माणूस असा असतो फक्त बेवडा असतो, कर्मकांड करत असतो आणि एखादा देवा लावला त्याच्यामध्ये फुल झाला, त्याच्या घरच्या म्हणतात अरे तुला तर देव प्रसन्न आहे, तू तर बेवडा आहे तरी तुला देव प्रसन्न आहे, तुझा तर तू लावल्यापासून तर घरामध्ये फुल आलं. म्हणजे की मित्रांनो ते ठरवू शकत नाही, एक दिवा तुमची मित्रांनो भक्ती ठरवू शकत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजेच की साधू संत असतील जे मित्रांनो गुफेमध्ये साधना करतात, काय काय वेळेस मेडिटेशन करतात, म्हणजेच की ध्यान करतात, म्हणजेच की एक दिवा मेडिटेशन किंवा ध्यान प्राप्ती देवाला जो आत्मा परमात्मासोबत लीन होतो, मिलन होतो, तर मित्रांनो हे संकेत ओरिजिनल असतात. ज्या टायमाला देव तुमचा प्रसन्न झाला किंवा एखादा मंत्र तुम्हाला सिद्ध झाला मित्रांनो, त्या शक्ती त्याची ऊर्जा एवढी खतरनाक चांगली असते ना, तर तुम्ही वाईट काम करताना दहा दहा विचार करचाल. हे तुमचे अनुभव असतात, एक दिवा ठरवू शकत नाही मित्रांनो. काय आख्यायिका आहेत, स्वतः मी देखील अनुभवलेले आहेत. माझ्याही घरामध्ये रोज मित्रांनो काय नाही कुठल्या देवाचं फुल बनत असतं, पण मी असं नाही बोलत की देव मला दिवेवरनं प्रसन्न होतं. मी लगेच मित्रांनो देव दिवा इजला त्या टायमाला त्याचे राग तयार होते, त्या राग फेकून टाकतो, लगेच दिवा लावतो मी. मित्रांनो सांगायचा उद्देश एक दिवा नाही ठरवू शकत की तुम्ही किती भक्ती करताय, बरोबर आहे. म्हणजेच की अचानक तरी कुणी तर देवा लावला आणि त्याला देव प्रसन्न म्हणून चालत नाही. आणि जी लोकांपाशी फक्त माळ जप करतात त्यांना अजून देखील अनुभव आलेले देवांचे, आणि दिवा एक ठरवू शकत नाही त्यांचा की बाबा त्यांना खरंच देवाचा आशीर्वाद आहे. पण अशी आज्ञायिका आहे, काय साधू संतांनी काय ब्राह्मण लोकांनी सांगितलं ते आम्ही मानत गेलो, ते चालत गेलं. त्याच्या वेळेस बघा जेव्हा पूल तयार होत असेल, जेव्हा तुम्हाला त्याचं मित्रांनो प्रत्यक्ष देवांचं दर्शन झालं असेल किंवा अनुभव आला असेल, तर मित्रांनो जर त्याचा अनुभव आहे तो एक नंबर आहे. कारण स्वामी समर्थ महाराज सांगतात आलेला अनुभव कधीही बेस्ट. दिव्यामध्ये फुल तयार होत असेल आणि तुमचा अनुभव तुम्हाला सांगत असेल की माझं काम चांगलं झालं, माझं असं झालं, माझं तसं झालं, तर तुमचा अनुभव बेस्ट आहे. पण काय काय लोक असे आहेत त्यांच्या घरामध्ये सतत दलिंद्र आहेत, त्यांच्याही घरात फुल होतं पण त्याला कशाचाही अनुभव नाही. पण ज्याला अनुभव आलेला आहे त्याला अनुभव खरा असतो, ज्याला अनुभव नाही आलेला आहे मित्रांनो ते तुम्हाला काही सांगू शकत नाही. ज्याला अनुभव आहे ते करू शकतं, ज्याला देव प्रसन्न आहे त्याला देव प्रसन्न आहे. कारण पाची बोटे एकसारखे नसतात, हे मात्र लक्षात ठेवा. तर मग ह्याचा उल्लेख काय आहे, ह्याचा अर्थ काय आहे बघा. ज्याला वाटतं की बाबा मी देवपूजा डेली करते, माळ जप डेली करते, कर्म हे चांगले करते, जनावरांना मी मारून खात नाहीये किंवा त्यांना मी चारा टाकते, माशांना चारा टाकते, गायला चारा टाकते, कर्म चांगले करते, त्याच्यानंतर मला प्रत्यक्ष देवांचं दर्शन आहे, मला अनुभव आहे, मग देवामध्ये फुल येत आहे तर ठीक आहे. पण ज्याचे कर्म वाईट करत असेल, प्रत्येक गोष्टीला मारून खाणे, दारू पिणे, वाईट गोष्टी करणे, बायकोला मारणे, पोरीची छेड काढणे, त्याला देखील मित्रांनो दिव्यामध्ये फुल देखील दिसलं आणि तो म्हणत असेल मला देव प्रसन्न आहे, तर मित्रांनो हे नकली आहे, खोटं आहे, मी असंच मानून टाकतो. हे मात्र लक्षात ठेवा. भक्ती शेवट शक्ती नाहीये. फुल किंवा वारा किंवा पाऊस तुमचं ठरू शकत नाही की भक्ती किती आहे, पण तुम्ही त्या भक्तीमध्ये किती लीन आहात, भक्ती कुठल्या प्रकारे करता हे महत्वाचं आहे. म्हणजेच की प्रत्येक देवाकडे जरी भक्त जात असेल तर भक्त फक्त आपल्या स्वार्थापोटी जात असतो देवाकडे. काळूबाई असेल, अंबाबाई असेल, सप्तशृंगी माता असेल, नवनाथ असतील, कुळदेवता असेल, इष्टदेवता असेल, शिवशंभू असेल, कुठलाही देवदेवता असेल, जर तुम्ही देवाकडे जाताय, देवाला काय ना काही इच्छा मागण्यासाठी जाताय. पण देव आणि वेदांमध्ये सांगितलेलं आहे, जो देवाला मागतो देव त्याला अगदी प्रसन्न होतो. स्वामी विवेकानंद असे सांगतात, त्याच्यानंतर रामकृष्ण परमहंस सांगतात की मित्रांनो जर तुम्ही देवाकडे जाताय, देवाला मागण्यासाठी नका जाऊ, देवालाच मागण्यासाठी जावा, तरच देव तुम्हाला प्रसन्न होतो. म्हणजेच की बघा, भक्ती करताय, देवाला म्हणताय देवा माझा बंगला होऊ दे, ह्याचं वाटोळ होऊ दे, त्याचं वाटोळ होऊ दे, मग देव काय म्हणतो, ह्याच्या हातामध्ये खेळून द्या, हलवत बसेल, संपला विषय. ज्यांनी ज्यांनी मित्रांनो हे उपकरण देवीचे घेतले नाहीत, म्हणजेच की मला हे मोह माया नकोय, मला पैसा दालत काही नकोय, मला फक्त तूच हवे, मला तूच हवे, मला तुझ्या हातनं खायचं, मला तुझ्या हातनं जेवायचंय, मी सगळं काही संसार सोडत आहे, सगळं काही त्याग करत आहे, मला फक्त तुझ्यामध्ये लीन व्हायचंय, त्याला शंभर टक्के देव हा प्रत्यक्ष दिसलेला आहे, त्याला प्रत्यक्ष पावलेला आहे. उदाहरणार्थ बंगालचे बामन खेपा, उदाहरणार्थ महाराष्ट्राचे दावजी पाटील, रामकृष्ण परमहंस यांनी कधी देवीला काय मागितलं नाही मित्रांनो, यांनी फक्त देवीला मागितलं म्हणून देव यांना प्रसन्न झालेलं आहे, लक्षात ठेवा. सांगायचा उद्देशच आहे की आपण देवीला फक्त मागण्यासाठी जातो, देवाला मागण्यासाठी आपण कधी जात नाही, हे मात्र लक्षात ठेवा. साधू संतांनी सांगितलेलं आहे, साधू संतांनी मित्रांनो बिना मेडिटेशनचा देव प्रसन्न केला माळ जपेवर, म्हणजेच की जपावर त्यांनी आणि मित्रांनो देवाच्या नामस्मरणाने देव प्रसन्न केला. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांनी देवाला प्रसन्न केलं. फक्त विठ्ठला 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 पांडुरंग हरी म्हणून हरीचं नाव घेतलं, हरी प्रसन्न झाला, हरी त्यांच्या सेवेला उभा राहिला, हे मात्र लक्षात ठेवा. पण आजकालचे कुणीही साधू संत असो किंवा कुठला बाबा बुवा असो, आजकालचा सिद्ध पुरुष कोणीही राहिलेला नाही, लक्षात ठेवा. काय ना काय उभारणार घेतात, काय ना काय करत असतात, पण पहिल्यासारखं कोणी संत राहिलेलं नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. काय लोकांचे मन दुखले असतील, दादा तुम्ही असं कसे बोलला, पहिलं तर तुम्ही मला दिवा लावला मग देव प्रसन्न आला. बघा प्रत्येकांची आख्यायिका मित्रांनो, मला कुणाच्याही मनावर ठेस करायची नाही, प्रत्येकाला अनुभव वेगवेगळा असतो. दत्तात्रय महाराज, स्वामी समर्थ महाराज सांगतात आलेला अनुभव कधीही चांगला आणि तोच तुमच्यासाठी योग्य असतो, हे मात्र लक्षात. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्हाला योग्य वाटू द्या मित्रांनो, जसं मला योग्य वाटतं तसं मी तुम्हाला सांगितलं. काही चुक्या झाल्या असेल तर मला क्षमा प्राप्ती आहे मी तुमचा. नेक्स्ट व्हिडिओवर नक्की भेटूया, नेक्स्ट टॉपिकवर नक्की भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला आडापिडा, साडेसाती, लक्ष्मीबाधन, चेडागोट्याचा त्रास असो, घडून विषय, गेनमाळ विषय शंका विचारायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेला त्या आटे वाचून मला कॉल करा. अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.